वाटत की उद्धव ठाकरे राज ठाकरे एकत्र आल्यामुळं आमची महायुती मजबूत झालेली आहे एक तर उद्धव ठाकरे राज ठाकरे एकत्र आल्यामुळं महायुतीमध्ये फूट पडलेली आहे काँग्रेस पक्ष त्यांच्या सोबत जायला नाही त्यामुळे मुंबईचं जे काय परिस्थिती आहे ती सगळी परिस्थिती हे आमच्या पासून आहे मुंबईमध्ये जे चाळीस टक्के मराठी मतदार आहे त्यापैकी वीस बावीस टक्के मतदार आमच्या आम्हाला मतदान आणि बाकी जे साठ टक्के नॉन मराठी मतदार आहे ते मोठ्या संख्येने मुंबईमध्ये आमच्या सोबत राहते त्यामुळं मला असं वाटतं की जरी दोन दोन भाऊ एकत्र आलेले असले तरी आम्हाला त्याचा मोठा फायदा महाराष्ट्रामध्ये मुंबईमध्ये होणार आहे त्यामुळं त्या दोघा भावांमध्ये एकत्र आलेले असले तरी राज सभा सभामध्ये गर्दी करण्याची त्यांच्याकडे चांगली होत आहे पण मतं मिळवण्याची धोत त्यांच्यामध्ये नाही बाळा माननीय बाळासाहेब ठाकरे जेव्हा म्हणाले होते माझ्यासोबत असते त्यामध्ये त्यामुळं मला वाटतं की ठीक आहे त्यांनी प्रयत्न लोकशाहीमध्ये त्यांच्या बाजूने कौल गेला तर तो स्वीकारण्याची आमची तयारी आहे पण कौल त्यांच्या बाजूने मुंबईला जाणार नाही आणि मुंबईमध्ये मायुजेचा त्यांना फडकेईल असा आम्हाला विश्वास आहे एक तर बाळासाहेब ठाकरे यांच्यासोबत माझी भेट झाल्यानंतर शिवशक्ती भीमशक्तीचा प्रयोग महाराष्ट्रामध्ये घडना झाला घेतला होता आणि बाळासाहेबांनी मला सांगितलं होतं की जर आपण आमच्या आला तर आपणाला सत्ता मिळेल आणि मी आणि माझा पक्ष त्यांच्या सोबत दोन हजार चौदा मध्ये भाजप शिवसेना आणि अलिला सत्ता मिळाली होती त्यामुळं रिपब्लिकन पक्षाची मदत जरी कमी असली तरी सत्तेवर गुन्हाला ते ठरवण्याचा अधिकार आम्हाला आहे आणि त्यामुळं आज कार्यकर्त्यांना आवाहन केलेलं आहे येणाऱ्या जिल्हा परिषदेच्या निवडणुका ज्या आहेत महापालिका नगरपालिका ज्या निवडणुका या आपल्याला माई पूर्ण धरायचे आहे आणि भारतीय जनता पार्टी आमचा मित्र पक्ष आहे त्यामुळं भारतीय जनता पार्टीने आम्हाला ठिकठिकाणी जाणार थोडाव्यात यासाठी देवेंद्रनायब आपण बोललेलो आहोत त्यानंतर जे अल चव्हाण जे बीजेपीचे अध्यक्ष झालेले आहेत त्यांच्याशी आपण बोललेलो आहोत साठम जे मुंबईचे अध्यक्ष त्यांच्याशी बोललेलो आहोत आणि रिपब्लिकन पक्षाला सत्तेच्या वाटा मिळाला पाहिजे रिपब्लिकन पक्षाला चुकेच्या जागा मिळाल्या पाहिजे अशा पद्धतीची मतफोरी जी आहे ती चोरी ही आज होते असं नाही आहे मत मतफोरी अनेक वर्षांबाबत होत त्यामुळं मतफोरी होणे ही भूमिका आमची आहे जरी सत्याचा मोर्चा जरी त्याने काढलेला असला तरी सुद्धा यादी अगोदर पासून त्या सरकार असल्यापासून त्याने माय काढलेले आहे त्याला सरकारला जबाबदार आयोग्य आहे त्याला इलेक्शन कमिशन कडे त्यांनी तक्रार करायला आणतच नाही आहे राज ठाकरे उद्धव ठाकरे आणि सगळे शरद पवार काँग्रेस वगैरे शेतकरी कामगार पक्ष कम्युनिस्ट पक्ष सगळे एकत्र आले होते आणि त्यांनी ज्या तक्रारी आहेत त्या तक्रारी मतांची चोरी होऊन अशी आमची भूमिका आहे पण ज्या वेळेला तुम्हाला लोकप्रिय जागा मिळाल्या मताची चोरी केली असा काही आम्ही तुमच्यावर आरोप घेतलेला नाही तर आमची सत्ता आल्यानंतर मात्र आपण सांगताय की आम्ही मत चोरलेली आहे आम्हाला मत चोरण्याची आवश्यकता नाही आहे नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली देश विकास आहे जातो आहे आणि महाराष्ट्राला काया पालन करण्यासाठी हजारो कोटी रुपये केंद्राकडून आपल्याला मिळालेले आहे मुंबई सारखं शहर जे आहे त्याचा बदल चाललेला आहे अनेक शहरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये बदल होत आहे त्यामुळे मला असं वाटतं की मोठ्या प्रमाणामध्ये विकास होतो आहे पण मत चोरी होऊ नये ही भूमिका आमची आहे आणि मताची चोरी या मुलीच्या काळामध्ये अनेक लोकांनी केलेली आहे पण मताच्या चोरीची भूमिका आमची अजिबात माहिती आहे मत चोरी होऊ नये यासाठी इलेक्शन कमिशननी जे काही त्याने निवडणूक आहे त्याचा विचार करून इलेक्शन कमिशनने एकाच पत्त्यावर शंभर शंभर नेत्यांची नावं असल्याचं त्यामध्ये दाखवलेलं आहे असं असेल तर ते अत्यंत चुकीचं आहे एका दहा बाय दहाच्या घरामध्ये पाच पन्नास लोकांची नावं असणं हे अत्यंत अयोग्य आहे ते अधिकाऱ्यांच्या खालच्या चुकीमुळं कथायच असं झालेलं नाही याचा सरकारचा आणि आमचा काही संबंध अजिबात नाही अशा पद्धतीची तर नाव ना असतील रद्द केली पाहिजे आणि इलेक्शन कमिशननी जे पुरावे सत्याच्या मोर्चेमध्ये नोंदलेले आहेत ते तर हो। तपासून त्या मत चोरी होणार नाही मोगद मतदान होणार नाही याची खबरदारी घेणं अत्यंत आवश्यक आहे आणि एक गोष्ट सांगतो की ज्या वेळेला मतदान होत असतं त्यावेळेला प्रत्येक उमेदवाराचा एक व्हॉलेटियम त्या ठिकाणी असतो जो त्या ठिकाणी असतो आणि त्यामुळं मताची चोरी त्या ठिकाणी झाली असं म्हणता येणार नाही पण जर मताची होत असेल तर ती होऊ नये अशीच आमची भूमिका आहे राज ठाकरे वाटत की कार्यकर्ते माझ्या मंत्रिपळामुळे ना सगळे कार्यकर्ते खुश आहे पण आमच्या कार्यकर्त्यांनाही संधी मिळाली पाहिजे कार्यकर्त्यांना सुद्धा सत्तेचा वाटा मिळाला पाहिजे यासाठी मी स्वतः प्रयत्न केला आहे त्यामुळं नगरपालिका जिल्हा परिषद पंचायत समिती महानगरपालिका या या रुग्णामध्ये आहे त्यामध्ये आम्हाला संधी मिळाली पाहिजे त्यासाठी आज मी रामसाहेब ठाकूर यांच्याशी चर्चा केलेली आहे भरत गोगाव यांच्याशी बोललेलो आहे आणि रिपब्लिकन पक्षाला नक्की जाण्या दिल्या जातील असं त्यांनी मला सांगितलेलं आहे मला की केंद्राने मदत दिली आहे तेराशे चौदाशे कोटी रुपये जे आहेत ते केंद्र सरकारने दिलेली आहे आणि राज्य सरकारने एकतीस हजार कोटी रुपये जाहीर केलेले आहेत शेतकऱ्यांना मिळालेल्या अशा अनेक तक्रारी आहे त्यामुळं सगळ्या अधिकाऱ्यांनी जे आहेत अधिकाऱ्यांनी ताबडतोब शेतकऱ्यांपर्यंत मदत पोहोचवली पाहिजे त्याचबरोबर काय कार्पोरेटच्या लोकांनी मदत केलेली आहे अनेक वर्तमानपत्राच्या हे लोकांनी आव्हान केल्यानंतर त्या ठिकाणी मदत गोळा झालेली आहे त्या मस्तीचा सुद्धा फायदा जो आहे हा फायदा शेतकऱ्यांना मिळाला पाहिजे आणि कोकणामध्ये तर आता भात शेती जी आहे त्यानंतर पेची शेती आहे बाकी हॉर्टिकल्चर उद्या प्रमाणामध्ये आहे याचाही अवकाळी पावसामुळे नुकसान झालेलं आहे त्यामुळे त्याचा लवकरात लवकर बंधना करून कोकणातल्या भात शेती सखऱ्यांना मिळाली पाहिजे अशा पद्धतीच्या